वसंत पंचमीला काय करावे आणि काय नाही. वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही करू नका या चुका. पण अशी काही कामे आहेत जी वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही करू नयेत. ही कामे केल्याने माता सरस्वती क्रोधित होते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी वसंत पंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. वसंत ऋतूच्या आगमनाच्या आनंदात हा सण साजरा केला जातो. या तिथीला देवी सरस्वतीची विधिपूर्वक पूजा केली जाते. असं म्हणतात की वसंत पंचमी तिथीला माता सरस्वतीची पूजा केल्याने ती लवकर प्रसन्न होते. यावेळी गुरुवारी फेब्रुवारी चौदा रोजी वसंत पंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार बुद्धी, ज्ञान आणि बुद्धीची माता देवी सरस्वती वसंत पंचमीच्या दिवशी प्रकट झाली. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी कोणतीही शुभ मुहूर्त न पाळता लग्न, मुंडन विधी, विद्यारंभ, अन्नप्राशन विधी, घरोघरी उष्णतेची कामे केली जातात. पण अशी काही कामे आहेत जी वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही करू नयेत. ही कामे केल्याने माता सरस्वती क्रोधित होते. चला जाणून घेऊया वसंत पंचमीला कोणते काम निषिद्ध मानले जाते. वसंत पंचमीला काय करावे आणि काय नाही. वसंत पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची पूजा केली जाते. या दिवशी आंघोळ केल्याशिवाय काहीही सेवन करू नये. स्नान वगैरे झाल्यावर माता सरस्वतीची पूजा करूनच काहीतरी घ्या. वसंत पंचमी वसंत ऋतूचे आगमन दर्शवते, म्हणून या दिवशी झाडे आणि रोपांची छाटणी करू नका. वसंत ऋतूचा सन्मान करण्यासाठी झाडे तोडणे टाळा. देवी सरस्वतीचा अवतार झाला तेव्हा ब्रह्मांडाची आभा लाल, पिवळा आणि निळा होता, पण पिवळा आभा प्रथम दिसला अशी धार्मिक धारणा आहे. म्हणूनच देवी सरस्वतीला पिवळा रंग आवडतो असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. म्हणूनच वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही काळे, लाल किंवा इतर रंगीबेरंगी कपडे घालू नयेत.
वसंत पंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. हवन वगैरेही केले जाते. या दिवशी सात्विक आहार घेणे चांगले. वसंत पंचमी किंवा सरस्वती पूजनाच्या दिवशी मांस मंदिरापासून अंतर ठेवा. वसंत पंचमीच्या दिवशी तुमच्या मनात कोणतेही चुकीचे विचार आणू नका आणि कोणत्याही व्यक्तीला वाईट शब्द बोलू नका. माता सरस्वतीची यथाशक्ती पूजा करा आणि सरस्वती मंत्राचा जप करा.